सविस्तर वृत्त असे की पुण्यावरून यवतमाळसाठी निघालेल्या कार क्रमांक MH 09 AR 0394 ही लोकेशन समृद्धी महामार्गावर चालकाला झोपेची डुलकी लागल्यामुळे दिनांक 6 एप्रिल 2024 रोजी सकाळी 7:30च्या सुमारास अपघात होऊन ही कार डिव्हायडरवर आदळली व त्यामध्ये तीन जण गंभीर स्वरूपाचे जखमी झालेत. अपघाताची माहिती तात्काळ मिळताच लोकेशन शेलूबाजार 108 पायलट रवी शिंदे, डॉक्टर साहेब सैफुद्दीन व KARANJA 108 location समृद्धी हायवे अतिश चव्हाण, डॉक्टर भास्कर राठोड सर हे तात्काळ घटनास्थळी जाऊन जखमी रुग्णांना उपजिल्हा रुग्णालय कारंजा येथे आणले व येथील वैद्यकीय अधिकारी यांनी त्यांच्यावर उपचार करून पुढील उपचारासाठी यवतमाळसाठी रेफर केले. जखमींची नावे रोशनी पुंडे वयवर्ष 14, शुभांगी सानप वयवर्ष 50, सुधीर सानप वयवर्ष 32, राहणार यवतमाळ. यावेळी समृद्धी महामार्गावरील अग्निशामक दल, महाराष्ट्र सुरक्षा रक्षक व हायवे पोलीस ही घटनास्थळी प्रामुख्याने मदतीसाठी हजर होत्या. 108 समृद्धी रुग्णवाहिका ही खरोखरच अपघातग्रस्तांसाठी तात्काळ हजर असते. त्यामुळे बऱ्याच अपघातग्रस्तांचे प्राण वाचते. 108मधील पायलट व डॉक्टर हे अपघातग्रस्त रुग्णांची एका परिवाराप्रमाणे काळजी घेत असतात. त्यांच्या प्रथमोपचार करून धीर देण्याचे कामही ते करतात. त्यामुळे बऱ्याच अपघातग्रस्तांना एका परिवारासारखी मदत मिळत राहते. AS news महाराष्ट्रकरिता कारंजा येथून तालुका प्रतिनिधी दामोदर जोंधळेकर.